भारतीय परंपरेत तसेच सर्वसामान्यांच्या जीवनात अलंकाराला अत्यंत महत्त्व असतं. म्हणून महत्त्वाचा अविभाज्य घटक म्हणून अलंकार हे सोन्याचे दागिने खरेदी करताना आणि त्याची पारख योग्य पद्धतीने केली जाते आणि त्या अलंकारांना सोन्याच्या दागिन्यांच्या करिता दिवाळी, दसरा, इतर सणांमध्ये तसेच सोने, चांदी, माणिक मोती, त्याचप्रमाणे चांदीच्या विविध भेटवस्तू व वस्तू फक्त एकमेव म्हणजेच दागिना असतो म्हणजे मयूर अलंकार. आणि याकरिता दिवाळी सणासाठी सोन्याच्या खरेदीसाठी करताना वेगवेगळ्या प्रकारचे दागिने, भरघोस नाविन्यपूर्ण दागिन्यांचा महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. फक्त मयूर अलंकारमध्येच मिळू शकतात. तरी आवर्जून आपण या मयूर अलंकार दुकानाला भेट देऊन आपला आनंद द्विगुणित करा आणि दिवाळी साजरी करा. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
नमस्कार, मी मुकुंद शहाणे, संचालक मयूर अलंकार. समस्त नाशिककरांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण मयूर अलंकारमध्ये दिवाळीनिमित्त वेगवेगळे दागिने आणलेले आहेत. तसंच 31 तारखेपर्यंत आपली 10% मजुरी फ्लॅट, कुठल्याही वस्तूला 10% मजुरी अशी ही ऑफर आहे. तरी मी नाशिककरांना आवाहन करतो का या ऑफरचा त्यांनी लाभ घ्यावा आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.